नमस्कार मित्रांनो, नेटफ्लिक्सचे चाहते असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण या महिन्यात तब्बल 75 Web Series रिलीज होणार आहेत. पण यात एक मोठा ट्विस्ट आहे. होय, या सगळ्या नव्या वेबसिरीजमध्ये काही जबरदस्त थ्रिलर, ॲक्शन, रोमॅन्टिक आणि ड्रामा भरलेले शोज आहेत. पण लक्षात ठेवा, 18+ बोल्ड कंटेंटचाही यामध्ये समावेश आहे. म्हणूनच अशा वेळी नेटफ्लिक्स बघताना काळजी घ्या. घरात लहान मुले असतील किंवा कुटुंबासोबत बसले असाल तर हे शोज बघणे टाळा. नेटफ्लिक्समध्ये पॅरेंटल लॉक आणि किड्स मोड वापरून तुम्ही मुलांसाठी कंटेंट सुरक्षित ठेवू शकता. तर मित्रांनो, या महिन्यातील नेटफ्लिक्सचा धमाका नक्की पहा. पण नेहमी लक्षात ठेवा, मनोरंजन महत्त्वाचं असतं, पण सुरक्षितता त्याहून महत्त्वाची असते. तुम्हाला कोणती Web Series सर्वात जास्त एक्साइट करत आहे ते कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.